एस टी बस वाहन चालकाकडून पिकअप चालकास मारहाण. परभणी शहरातील बस स्थानकाकडे येणाऱ्या मार्गावर एस टी वाहन चालकाकडून माझ्या गाडीसमोर ब्रेक का मारला या क्षुल्लक कारणावरून पिकअप चालकास बेदम मारहाण करण्यात आली. अधिक माहिती अशी की झिरो फाट्यासमोर बस क्रमांक एम एच बावीस बी एल पस्तीस अडुसष्ट ही बस थांबली होती. या बस मागे एम एच सोळा सी सी बारा बारा क्रमांकाचे पिकअप थांबले होते. बस बस अचानक थांबल्याचा राग धरून पिकअप चालकाने थोडं समोर जाऊन बसच्या समोर अचानक ब्रेक मारला व तेथून निघून गेला. या पिकअपचा बस चालकाने पाठलाग करत परभणी शहरातील मुख्य रस्त्यावर बस स्थानक जवळच त्या पिकअप चालकास अडवून मारहाण केली, अशी माहिती प्राथमिक दर्जा मिळाली आहे. या भांडणामुळे शहरातील मुख्य रस्त्यांवर मोठी ट्रॅफिक जाम लागली.
कुराड दाखव, कुराड कुराड दाखव तुम्हाला, कुराड दाखव तुम्हाला. एवढ्या पब्लिक मध्ये गाडी पुरा काय मी नाही माहित होती. थापड थांबलेलो होतो, थापड थांब थांबा मला तो माझी गाडी ठोकली असती मला तर तो काय चुकी होती बे भरव्या. थांबा, कुराड दाखव, ए कुराड दाखव, कुराड कुराड दाखव तुई, कुराड दाखव तुई, कुराड दाखव तुई.
अबे स्टॉपवर थांबव की कुठे थांबव? यांनी आम्हाला दाबायला इथे एवढे माणसं आहेत आमच्या गाडीमध्ये.
हे कुराड दाखवते मला, कुराड
अरे मारतो का रे कोणाला तू? हा हा मारतो
कुराड दाखवते मला, कुराड. तुही माय घालतो, थांब. फोटो काढा त्याचा, फोटो काढा, फोटो काढा.